नमस्कार, आजच्या कथेमध्ये आपलं स्वागत आहे. मुंबईला अनेक जण येतात आणि आपले कार्यक्रम करून जातात. मुंबई हे भारतातील असं ठिकाण आहे की येथे तुम्हाला हवे ते आणि कोणत्याही वेळेला मिळते. त्याचा आनंद घेण्याच्या नादातून अशा प्रकारच्या घटना खूप घडत आहेत. बुधवारी मुंबईत एका एक्केचाळीस वर्षीय व्यक्तीला आपले प्राण गमवावे लागले. तरुणी भेटली म्हणून तिला तो हॉटेलला घेऊन गेला, पण त्या ठिकाणी त्याचे संबंध चालू असताना अचानक त्याचा मृत्यू झाला. अचानक झालेल्या या प्रकारामुळे तरुणी घाबरून गेली. पुढे जे काही झाले ते आपण जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन स्टोरीचे नोटिफिकेशन येईल. मुंबई येथे राहणारे संजय कुमार तिवारी, वय वर्ष एक्केचाळीस, घरातील सर्व सुख समाधान मिळत असताना एखाद्याला मदत करणे हा त्यांचा स्वभाव. मुंबई येथे राहणारे एक तायडे नावाचे कुटुंब होते. त्यांच्या कुटुंबात रोहिणी नावाची तरुणी राहते. वडिलांना अर्धांगवायू झाल्यामुळे ती तरुणी जे हाताला काम येईल ते काम करून तसंच मिळेल त्या पद्धतीने आणि नातेवाईकाकडून पैसा जमा करून घर संसार चालवत होती. वडिलांना अर्धांगवायू झाल्यामुळे त्यांना उपचारासाठी पैशाची आवश्यकता भासत होती. रोहिणी ही जरी छोटे छोटे काम करीत असली तरी तिला उपचारासाठी पाहिजे तेवढा पैसा मिळत नव्हता. याच दरम्यान रोहिणीची संजय कुमार तिवारी यांच्याबरोबर भेट झाली. दोघांची भेट झाल्यानंतर दोघांच्या गप्पागोष्टी होऊ लागल्या. संजय कुमार हा पैशाने श्रीमंत होता, परंतु रोहिणीपेक्षा खूप मोठा होता. जवळपास दोघांच्या वयामध्ये वीस वर्षाचे अंतर होते. तरी देखील संजय कुमार हा रोहिणीच्या संपर्कामध्ये येत होता. त्या संपर्काचा फायदा रोहिणीला घ्यायचा होता, कारण संजय कुमार हा श्रीमंत असल्यामुळे त्याच्याकडून पैसे घेऊन रोहिणी आपल्या वडिलांवर उपचार करायचे होते. त्यामुळे ती संजय कुमार याच्या जास्त जवळ जात होती. काही दिवसांचा कालावधी निघून गेल्यानंतर रोहिणीने संजय कुमार याला घरातील परिस्थितीची माहिती दिली. त्यावेळी संजय कुमार हा रोहिणीच्या घरी गेला. गेल्यानंतर त्याने घरातील परिस्थिती पाहिली व त्याने रोहिणीला काही मदत केली, कारण रोहिणीची परिस्थिती वडिलांच्या आजारावर खर्च करू शकत नव्हती. पण संजीव कुमार याने मदत केल्याने रोहिणी आता त्याच्यावर खूप खुश होती आणि संजीव कुमार याने देखील रोहिणीच्या डोक्यावर हात ठेवला होता. त्यामुळे रोहिणी काही जरी मागले तरी ती आपल्याला नाही म्हणणार नाही याची त्याला खात्री झाली होती. त्यामुळे तो अधूनमधून रोहिणीला गाडीमध्ये बसून घेऊन जाऊ लागला. रोहिणीसुद्धा त्याच्या सहवासाच्या आवड निर्माण झाली होती, कारण सर्व काही तिला मिळू लागले होते. घरातील लोकसुद्धा संजय कुमार याने मदत केल्यामुळे काहीच म्हणत नव्हते. संजय कुमार यांनी केलेल्या मदतीमुळे वडिलांवर उपचार होऊ शकले हाच धागा पकडून सर्वजण आनंदी होते.
इकडे रोहिणीसुद्धा आता संजीव कुमार याच्या खूप जवळ गेली होती. तो रोहिणीचा अंदाज घेत होता, कारण रोहिणीला जर बोलायला गेलो आणि आपला अपमान झाला तर सर्व काही उघड होईल. त्यामुळे संजीव कुमार याने रोहिणीचा अंदाज घेणे चालू केले. आठ दहा दिवस त्याने रोहिणीला अशा बोलण्याच्या माध्यमातून जवळ घेण्याचा प्रयत्न केला. रोहिणी काहीच बोलत नाही म्हणजे तिला पण माझा सहवास पाहिजे असं संजीव कुमार याला वाटू लागले. जर विचार केला तर संजीव कुमार हा वयाने खूप मोठा होता, तरी देखील तो रोहिणीबरोबर संबंध ठेवण्यासाठी प्रयत्न करत होता. रोहिणी हिने देखील संजीव कुमारला विरोध करणे सोडून दिले होते, कारण त्याला जर विरोध केला तर आपल्या अडचणी वाढतील हे तिला माहीत होते. त्यामुळे संजीव कुमार जे काही म्हणेल त्याला होकार द्यायचा हे रोहिणीने ठरवले. बुधवारचा दिवस होता. रोजच्याप्रमाणे संजीव कुमार हा रोहिणीच्या घरी आला. घरातील व्यक्तींची विचारपूस केली आणि रोहिणीला घेऊन तिला मुंबईत फिरून आणतो असं म्हणून संजीव कुमार रोहिणीला घेऊन निघाला. आता जे काही करायचे होते ते संजीव कुमार याला माहिती होते आणि संजीवला काय पाहिजे हे रोहिणीला माहीत होते. त्यामुळे दोघांच्या मनातील इच्छा आज पूर्ण करण्याचा विचार होता. त्यानुसार मुंबई येथील एका सुपर हॉटेल या ठिकाणी ते दोघेही गेले. हॉटेलमध्ये जाण्यापूर्वी संजीव कुमार याने काहीतरी गोळ्याचे पॉकेट मेडिकलवरून घेतले आणि दोघे हॉटेलमध्ये प्रवेश केला. प्रवेश करण्यापूर्वी हॉटेलचं काउंटरवर दोघांचे आधार कार्ड तपासण्यात आले व रोहिणीचं आधार कार्डमध्ये काहीतरी त्रुटी असल्यामुळे तिचे बनावट आधार कार्ड संजीव कुमार याने बनवले होते. त्यामुळे तेथे त्यांना जास्त अडचण आली नाही. काही वेळानंतर दोघेही रूममध्ये गेले. दोघात काय होणार आहे हे रोहिणीला माहीत होते, म्हणून ती संजीव कुमारला साथ देत होती. दोघे काही वेळ गप्पा मारत बसले. गप्पा मारत असताना ज्या कार्यक्रमासाठी ते आले होते तो कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी संजीव कुमार याने सोबत आणलेल्या गोळ्या घेतल्या आणि थोड्या वेळात कार्यक्रम सुरू झाला. आता कार्यक्रम सुरू झाल्यानंतर काही वेळाने कार्यक्रमाची रंगत सुरू झाली होती आणि अचानक संजय कुमार हा बेशुद्ध झाला. रोहिणीने त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो काहीच प्रतिसाद देत नाही हे रोहिणीच्या लक्षात आले. त्यावेळी ती परेशान झाली व सर्व कपड्यांची आवराआवर केली. रूमच्या बाहेर आली आणि हॉटेलमधील कर्मचाऱ्यांना बोलावून घेतले. त्यांना जो काही प्रकार झाला तो सर्व प्रकार सांगितला. त्यानंतर हॉटेलचे कर्मचारी यांनी पोलिसांना बोलावून घेतले. पोलीस काही वेळातच तेथे पोहोचले. पोलिसांनी गुन्ह्याची नोंद केली. मात्र संजीव कुमार याने ज्या पद्धतीने रोहिणीची मदत करून तिच्याकडून पाहिजे ते सुख मिळवण्याचा प्रयत्न केला, पण आपण काय करतोय याचे भान संजीव कुमारला राहिले नाही आणि विनाकारण त्याला आपल्या प्राणाला मुकावे लागले. धन्यवाद.